कागल शहरात घरफोडीची घटना घडली आहे. बांधकाम व्यावसायिक सुशांत भालबर यांच्या घरात चोरी झाली आहे. चोरट्यांनी घरातील कपाटात ठेवलेली तीस हजार रुपयांची रोकड आणि आठ तोळं सोनं लांबवलं. आज दुपारी चार वाजता चोरीची घटना उघडकीस आली आहे. घरातील सर्वजण चार दिवस बाहेरगावी गेले होते. आज ते घरी आल्यानंतर हा प्रकार उघड झाला. याबाबतची नोंद कागल पोलीस ठाण्यात करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. कागल शहरातील शाहू कॉलनीत बांधकाम व्यावसायिक सुशांत भालबर यांचा स्कंद हा बंगला आहे. भालबर रविवारी पत्नी, दोन मुलं आणि सुनेसह हैदराबादला गेले होते. आज ते सर्वजण घरी आले. यावेळी भालबर यांची पत्नी घराचं कुलूप काढत असताना ते खाली पडलं. त्यामुळे घरात चोरी झाल्याचा संशय भालबर कुटुंबाला आला. त्यांनी घरात जाऊन पाहिलं असता त्यांच्या घरातील तीनही कपाटं उघडून त्यातील साहित्य बेडवर टाकल्याचं दिसून आलं. चोरट्यांनी कटावणीच्या साहाय्यानं घरातील मुख्य दाराचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला. तसंच लाकडी कपाटांची दारं उचकटून ती उघडली आणि तीनही कपाटात ठेवलेली तीस हजार रुपयांची रोकड आणि आठ तोळं सोनं लांबवलं. भालबर यांनी कागल पोलिसांना कळवताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. चोरीचा पंचनामा करून ठसे आणि श्वान पथकाला पाचारण केलं. चांदीच्या वस्तू आणि दागिन्यासह सोन्याचा मुलामा दिलेल्या दागिन्यांना चोरट्यांनी हातही लावला नसल्याचं आढळलं. पाळत ठेवून ही घरफोडी झाली असून चोरटे परिसरातील असल्याचा संशय भालबर यांनी व्यक्त केलाय. दरम्यान पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली, मात्र त्यांच्या हाती फारसं काही लागलं नाही.